कधी कधी घरात काय बनवायचं हे ऑप्शन असतं आणि नसतं पण, म्हणजे की आज काय बनवायचं हे कळतच नाही आणि वेगळं काहीतरी ट्राय करायचं म्हटल्यावर मी बनवत आहे आज ही शेवभाजी. ही चमचमीत शेवभाजी एकदा नक्की ट्राय करा, गॅरंटी देते घरातील सगळी मंडळी ताटं चाटून पुसून खातील. ही शेवभाजी तुम्ही नक्की ट्राय करा. गरम गरम भाकरीसोबत, गरम गरम भातासोबत खूपच छान लागते. चला तर मग आजच्या या रेसिपीला सुरुवात करूया. तर शेवभाजी बनवण्याकरिता आपण इथे एक वाटण तयार करून घेऊया. तर वाटणमध्ये इथे मी घेतलेला आहे दोन मध्यम आकाराचे कांदे, ज्याला मी एक चमचा तेलात गडद रंग येईपर्यंत भाजून घेतलेला आहे. व इथे मी घेतलेला आहे एक चमचाभर नारळाचं किस, सुक्या नारळाचा किस आहे, त्याला पण मी तेलामध्ये असं तांबूस रंग येईपर्यंत परतून घेतलेला आहे. व आता इथे मी घेतलेला आहे एक इंच आल्याचं सात ते आठ लसूण पाकळ्या. हे सगळे जिन्नस या मिक्सरच्या भांड्यात टाकायचे आहे. बाकीच्या साहित्यासोबत आता यात जाईल. इथे मी घेतलेला आहे एक मोठा टमाटर. तुमच्याकडे मोठा नसेल तर दोन छोटे टमाटर घेतले तरी चालेल. आता हे टमाटर यात असं टाकून द्यायचं आहे. या टमाटरच्या अशा फोडी यात टाकून द्यायचं आहे आणि यात टाकायचं आहे भरपूर कोथिंबीर, भरपूर हिरवीगार कोथिंबीर यात टाकायची आहे. आता याला पाणी न टाकता याचं वाटण करून घ्यायचं आहे. हे बघा, इथे असं वाटण झालेलं आहे. चमचाभरही पाणी न टाकता इथे असं वाटण तयार केलेलं आहे. चला तर मग आता भाजी तयार करून घेऊया. तर इथे मी एका कढईमध्ये तीन चमचाभर तेल गरम करायला घेतलेले आहे. तेल गरम झालं की आता यात हे वाटण टाकायचं आहे. हे तेच वाटण आहे जे आता आपण तयार केलेलं आहे आणि या वाटणला असं परतून घ्यायचं आहे चांगल्यापैकी, जेव्हापर्यंत तेल सुटणार नाही. तेल सुटेपर्यंत या वाटणला असं तेलात छान परतून घ्यायचं आहे. हे बघा, इथे मसाल्याचा रंग सुद्धा बदललेला आहे आणि बाजूने तुम्ही बघू शकता आजूबाजूने तेल सुद्धा सुटलेलं आहे. आता यात मी टाकत आहे शेवभाजी मसाला. हा होममेड घरगुती मी बनवलेला मसाला आहे. हा घरीच बनवलेला आहे मी शेवभाजी मसाला. याची रेसिपी हवी असेल तर मला कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा, याची रेसिपी सुद्धा मी लवकरच पोस्ट करेल.
आता मी हा शेव भाजी मसाला यात टाकत आहे. याच शेवभाजी मसाल्यामध्ये मी धने पावडर, लाल मिरची पावडर आणि हळद सुद्धा मिक्स केलेला आहे, म्हणून मी वेगळं काहीही मिक्स करत नाहीये. आता याला पण एक मिनिटभर असं परतून घ्यायचं आहे. हे बघा, हा एक मिनिटभर मसाला परतून झालेला आहे. आता यात जाईल दोन कप पाणी. आता पाणी नंतर यात जाईल चवीनुसार थोडं मीठ. आता असं थोडंसं मिक्स करून झाकण लावून एक उकळी आणून घ्यायची आहे. नंतरच आपण शेव टाकूया. हे बघा, इथून बाहेरूनच लीडमधून दिसत आहे की इथे उकळी आलेली आहे. तर आता आपण इथे लीड काढून असं चेक करून घेऊया. वाह, वरून काय तर्री आलेली दिसत आहे, किती सुंदर तर्री दिसत आहे. हे बघा, तर्री खूपच सुंदर दिसत आहे. उकळी पण आलेली आहे आणि तर्री पण खूपच सुरेख आलेली आहे. तर आता जेव्हा उकळी आली त्या स्टेजला आपल्याला शेव टाकावं लागतात. आता इथे आपण शेव टाकूया. हे बघा, इथे मी घेतलेले आहे शेव. हे तिखट शेव आहे, मार्केटमधून आणलेले शेव आहे. बाहेरचे शेव, विक्री शेव मी वापरत आहे. इथे मोठेवाले शेव आहे, याच साईजमध्ये असतात. हे शेव इथे वापरायचे आहे, तिखट शेव. आता हे शेव या उकळत्या उकळत्या ग्रेव्हीत टाकायचे आहे. तोडायची अजिबात काही गरज नाही तोडायची. असेच अख्खेचे अख्खे शेव हे या ग्रेव्हीमध्ये टाकायचे आहे आणि थोडंसं मिक्स करून हलक्या हाताने मिक्स करायचं आहे. अजिबात त्याला तोडायची गरज नाही. आता यावर असं झाकण लावून एक पाच मिनिटं याची उकळी काढून घ्यायची आहे. जास्त नाही, पाच मिनिटातच तुमची शेवभाजी तयार होते. पाच मिनिटानंतर तुम्ही बघू शकता. हे बघा, इथे पाच मिनिटं झालेले आहे. तर आता इथे लीड काढून चेक करून घेऊया. वाह, काय तर्री आलेली दिसत आहे आणि शेव पण छान शिजलेले दिसत आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता. तर मग मंडळी, आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि माझे व्हिडिओज लाईक करत चला. आणि हो, माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन आहे ते ते दाबा, जेणेकरून माझ्या चॅनलचे सगळे अपडेट्स तुम्हाला भेटतील. माझ्या इन्स्टा पेजला फॉलो नसेल केलं तर फॉलो करा. मी लिंक खाली डिस्क डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. अजून कुठला व्हिडिओ हवा असेल तर मला ते कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा, मी लवकरच तो नवीन व्हिडिओ घ्या घेऊन यायचा प्रयत्न करेल. असेच असेच छान छान व्हिडिओजकरिता मला सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा इन्स्टाला. ठीक आहे, आतासाठी ठीक आहे. ओके, टाटा, बाय बाय. भेटूया नंतर, भेटूया आता पुढच्या व्हिडिओसोबत. बाय.